तर हॅलो फ्रेंड्स, मी स्वराज कुमावत आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या मान्सून ऑफरमध्ये. हो, मान्सून ऑफर, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या फ्लॅटवर मिळणार आहे तीन ते पाच लाखापर्यंतची भव्य सूट. आणि यामध्ये आपण आता बऱ्याचशा व्हिडिओ बघणार आहोत आणि तेही Nashik मधल्या वेगवेगळ्या लोकेशनवर. तर आजचं लोकेशन असणार आहे आपलं रासबिहारी लिंक रोडला, अक्षर लॉनच्या अगदी समोरच्या बाजूला अवधूत कॉलनीमध्ये. आणि या ठिकाणी आहे आपला आजचा हा टू बी एच के फ्लॅटचा प्रोजेक्ट, जो की आहे आदिश ॲव्हेन्यू. तर या आदिश ॲव्हेन्यू मध्ये आपल्याला मिळणार आहे नऊशे नऊ स्क्वेअर फीट पासून तर नऊशे बेचाळीस स्क्वेअर फीट पर्यंत टू बी एच के फ्लॅट. आज आपण हेच फ्लॅट बघणार आहोत आणि याची प्राइस सांगेल मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी मार्केटिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम आपण आपल्या या प्रोजेक्टचं इलिव्हेशन बघू शकतो. खूप सुंदर, आकर्षक, अट्रॅक्टिव्ह इलिव्हेशन आपल्याला या प्रोजेक्ट इथे बघायला मिळतं. सर्वात प्रथम ही असणार आहे तुमची पार्किंग. पार्किंग पासून आपण थोडं पुढे जाऊया आणि या ठिकाणी असणार आहे आपली एंट्रन्स लॉबी. सुरुवातीला ही असणार आहे आपली प्रशस्त लॉबी, ज्या ठिकाणी आपल्याला एका मजल्यावर मिळत आहेत पाच टू बी एच के फ्लॅट. यामध्ये आपला हा एक आपण सॅम्पल फ्लॅट बघूया. साईज मिळते नऊशे नऊ पासून तर नऊशे बेचाळीस स्क्वेअर फीट पर्यंत. तर चला बघूया आपला फ्लॅट. अकरा फूट बाय चौदा फुटाचा तुमचा हा हॉल असणार आहे, जिथे मिळणार आहे तुम्हाला एक आकर्षक फॉल सिलिंग सुद्धा. इथे असणार आहे आपल्या टीव्ही पॉइंट, सर्व जे इलेक्ट्रिक फिटिंग असणार आहे ती तुम्हाला सर्व ब्रँडेड कंपनीची मिळते. आणि या हॉलला मिळते अटॅच ही बाल्कनी देखील. मस्त ओपन व्ह्यू तुम्हाला तुमच्या या बाल्कनी मधून बघायला मिळतो. त्यासोबत इथे मिळणार आहे एसीची रेलिंग आणि बाकी पूर्ण कवर्ड बाल्कनी तुम्हाला इथे मिळते. आणि आपल्या फ्रंट डोअर मध्ये इथे ही मॉस्किटो नेट सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. आणि हे असणार आहे तुमचं किचन. स्पेशियस किचन मिळतं मित्रांनो. इथे असणार आहे आपला डायनिंग एरिया आणि समोर असणार आहे किचन ओटा. साईज तुम्हाला मिळते नऊ फूट बाय अठरा फुटाची एल शेपचा किचन ओटा असणार आहे. त्यासोबतच ग्रॅनाइटची सिंक या ठिकाणी मिळणार आहे. आणि जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग गरजेची आहे सर्व काही मिळते, म्हणजे मिक्सर ओव्हन, फ्रीज आणि त्यासोबतच वॉटर प्युरिफायरची सर्व फिटिंग तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. आणि इथे एक विंडो देखील आहे उत्तम व्हेंटिलेशनसाठी. तर असं झालं तुमचं हे किचन. किचन पासून आपण थोडं पुढे येऊया आणि इथे असणार आहे आपलं फर्स्ट कॉमन वॉशरूम. आणि इथे असणार आहे आपला पहिला बेडरूम, मास्टर बेडरूम, जो की तुम्हाला मिळतोय दहा फूट बाय अकरा फुटाच्या साईज मध्ये, जिथे आपल्याला दोघही साईडला विंडो मिळतात, ज्यामुळे उत्तम क्रॉस व्हेंटिलेशन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यासोबतच आपल्या साईडला इथे बॉक्स देखील प्रोव्हाइड केलेली आहेत, म्हणजे आपल्या ड्रेसिंग टेबलसाठी. तर समोर देखील आपल्या हा इथे बॉक्स बघायला मिळेल. आणि बाकी मास्टर बेडरूम असल्यामुळे बाजूला असणार आहे आपलं या बेडरूमचं अटॅच वॉशरूम. आपल्या या वॉशरूम मध्ये सर्व आपल्याला प्रीमियम फिटिंग मिळते, म्हणजे जॅगॉरची फिटिंग आपल्याला पूर्ण या प्रोजेक्ट मध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आणि इथे असणार आहे आपला दुसरा बेडरूम, चिल्ड्रन बेडरूम. साईज मिळते दहा फूट बाय दहा फूट अशी. समोर एक विंडो प्रोव्हाइड केलेली आहे, साईडनी पूर्ण ग्रेनाइटची फ्रेमिंग सुद्धा देण्यात आलेली आहे. तर असा आहे आपला आजचा हा two B H K flat. तर असा आहे हा प्रोजेक्ट आदिश अव्हेन्यू आणि या मान्सून ऑफर मध्ये तुमच्यासाठी स्पेशल डिस्काउंट देखील मिळणार आहे. तसं आपल्या या प्रोजेक्टचा रेट असणार आहे साडेतीन हजार रुपये, पण मान्सून ऑफर मध्ये तुम्हाला मिळणार आहे तीन ते पाच लाखापर्यंत भव्य डिस्काउंट. आणि अशा बऱ्याचशा साईट आहेत ज्या आपण पुढे बघणारच आहोत, त्यामुळे नक्कीच आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर असा होता हा प्रोजेक्ट. आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.